या ऑनलाईन खरेदीमध्ये किती धोके आहेत तर याचा विचार बऱ्याचदा लोक करत नाहीत. म्हणजे नॉर्मली OTP देऊ नका किंवा पासवर्ड सांगू नका इथपर्यंतच आपल्याला सायबर गोष्टी माहिती असतात. पण आमच्याकडे दरवर्षी दिवाळीला, व्हॅलेंटाईन डेला येणारे काही जे ठरलेले सायबर फ्रॉडच्या केसेस असतात की ज्याच्यामध्ये खूप छोट्या छोट्या गोष्टींचा विचार लोकांनी केलेलाच नसतो. ज्याच्यामध्ये कस्टमर केअरसारखी गोष्ट असते की ती नंबर खोटा असू शकतो. त्याच्यानंतर आपण बऱ्याचदा की एक 1 रुपी फ्रॉड म्हणून खूप फेमस आहे की ज्याच्यामध्ये 1 रुपया फक्त पाठवा असं लोकांना सांगितलं जातं, ज्याचं आपल्याला असं वाटतं 1 रुपया तर आहे. बऱ्याचदा आपण अनोळखी लिंक क्लिक करतो, हे सगळ्यांना माहिती आहे की त्या करायच्या नसतात, पण आता इन्व्हिटेशनच्या माध्यमातून ते यायला लागल्यात तुमचं मोबाईल हॅक करण्यासाठी, तर हे लोकांना माहिती नसतं. मोबाईल, स्मार्टफोन सगळ्यांना वापरायचा आहे. आयफोन घेण्यासाठी तर मुलं हट्ट करतात. म्हणजे काही केसेसमध्ये मुलं टोकाचं पाऊल उचलताना आम्हाला दिसतं की जिथं ते आत्महत्या करतात आईवडिलांना धमकी देऊन किंवा आईवडिलांना मारण्याइतपत मोठं त्यांचा गुन्हा घडतो.